असू शकतो.
वर्गीकरणाचा वाद दिला.
मी ससाणे सर, तुमच्याकडे पण येतो. हा, मला सदावर्ते
वर्गीकरणाचा मुद्दा.
मुळात मी सिम्प्लिफाय करून सांगायचा प्रयत्न आहे माझा.
अगदी सिम्प्लिफाय करा हा.
अगदी सिम्प्लिफाय करायचं आहे. दाभाडेजी, थोडं थांबा, थोडं सिम्प्लिफाय करू द्या मला विषयाला, कारण सामान्य ही विषय असं समजणार नाही. तुम्हाला सांगतो, जो माझा कैकाडी भाऊ आहे की नाही, जो नांदेड जिल्ह्यापर्यंत म्हणजे हिंगोली जिल्ह्यापर्यंत तो कोण आहे? तो भटका आहे. परंतु तो वाशिम मध्ये कोण आहे? तो शेड्यूल कास्ट आहे, कारण त्या भूभागावर त्याचं मागासले पण निश्चित झालेलं आहे. परंतु ते रिऑर्गनायझेशन स्टेटमध्ये बसेल का तो विषय? नाही बसणार. का नाही बसणार? तर नांदेड आणि हिंगोली हे नांदेड आणि वाशिम हे दोन्ही सुद्धा महाराष्ट्राचे भाग राहिलेले आहेत आणि आहेत, आणि रिऑर्गनायझेशन स्टेटमध्ये नव्याने ते ॲड झालेले नाहीत. परंतु तुम्हाला सांगतो, रिऑर्गनायझेशनच्या स्टेटचा अभ्यास करून रिऑर्गनायझेशन स्टेटमध्ये जी तुम्हाला खात्री म्हणजे डंके की चोट पे खात्री द्यावी लागते विलास, ते मी का मी हे जे ओपन केलेलं आहे आर्ग्युमेंट, ते ओपन ह्याच्यासाठी केलेले, होलसम आर्ग्युमेंट झाली पाहिजे म्हणून. आणि म्हणून मग तुम्हाला सांगायचं आहे की ज्या वेळेस तेलंगणा राज्यामध्ये म्हणजे अगोदरच्या आंध्र प्रदेश राज्यामध्ये स्पष्टपणे हे मी सांगितलेले वंजारी भाऊ असतील, बंजारे भाऊ असतील, कैकाडी भाऊ असतील, हे सगळे भाऊ आज सुद्धा शेड्यूल ट्राईब मध्ये आहेत. आणि म्हणून रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट मध्ये नांदेड जिल्हा असेल किंवा याच्यापर्यंत कुठपर्यंत छत्रपती संभाजीनगर पर्यंत हैदराबाद स्टेट होतं की नाही, निजामचं राज्य होतं की नाही? मग सिक्कीमी लोकांनी जसं म्हणलं म्हणावं का की आम्ही देशात आलो ती चूक केली असं म्हणावं का? म्हणजेच जर उद्या जर इथला जो कैकाडी भाऊ असेल, माझा वंजारी भाऊ असेल, माझा बंजारा भाऊ असेल, धनगर भाऊ असेल, ते म्हणला की नको आम्हाला आता महाराष्ट्रात, आम्हाला आमचं तेलंगणातच जाऊ द्या, ते चालणार आहे का? ती आर्ग्युमेंटची म्हणजे ती किती आग लागेल जे कोणी सो कॉल्ड.
सदावर्ते सर, सदावर्ते सर, या सगळ्या मुद्द्यात ना मग धनगर आणि धनगड हा जो वाद सुरू आहे गेली अनेक वर्ष, उद्या ते सुद्धा म्हणतील की आम्ही आहे शक्य, कारण मध्य प्रदेशमध्ये आम्ही धनगड आहेत शेड्यूल ट्राईब मध्ये.
बघा, लक्षात ठेवा, मराठवाड्याच्या बाबतीत मी तुम्हाला बोलतो, कारण लक्षात घ्या की रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेटमध्ये पूर्वीच्या राज्यात जे स्टेटस होतं ते सगळेच अधिकार द्यायचे विलास. कारण मी काम सांगतो, हे मी का का मी समजून घेतलं, कारण मी पाण्याचा वाद बघितला, म्हणजे गोदावरीचा, त्या वादाची जजमेंट जेव्हा मी पाहिली त्याच्यानंतर तेलंगणा आंध्र प्रदेशच्या लढ्यामध्ये होतो मी, सेपरेट तेलंगणाच्या. त्याच्यामुळे त्यावेळेस आम्ही सूक्ष्मपणे आम्ही पाहत होतो. आणि त्याच्यामुळे जे अधिकार म्हणजे रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेटमध्ये पूर्वीच्या राज्यात होते तेच अधिकार तुम्हाला म्हणजे आंध्रा आताच जे सेपरेट आंध्रा झाला किंवा तेलंगणा झाला, तेलंगणा म्हणून जे अधिकार आंध्र प्रदेशच्या राज्यात होते तेच अधिकार त्यांना प्राप्त होतात. त्यामुळे मला असं वाटतंय की धनगर धनगड जे आपण जे नॉमिक्लेचरचं बोलताय ना त्याच्या बाबतीमध्ये की नाही अति म्हणजे त्याच्यातल्या उपजाती उपजाती आहेत की त्याच्यातलं मागासले पण आहे ही तपासण्याची वेगळी प्रक्रिया असेल.
ठीक आहे. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
वंजाऱ्यांच्या बाबतीत
एक सर, मला प्रश्न पडलाय, त्याचं उत्तर मला दोघांकडून घ्यायचंय.
केवळ तेव्हा तिथं ती परिस्थिती होती, तेव्हा ते तिथं ST मध्ये होते त्या परिस्थितीत, की आज त्यांची परिस्थिती काय हे बघितलं जातं? प्लीज पहिल्यांदा ससाणे सर, तुम्ही सांगा.
नाही, नक्कीच याच्यामध्ये अनेक न्यायनिवाडे आहेत. कॉन्टेम्परस तुमचा सद्यस्थितीचा परिस्थितीनुरूप डाटा पाहिजे. तुम्ही जेवढं पाठीमागं जाताल मग तेवढा इतिहास तो बदलत जातो. तुम्ही मग गॅझेटियरचा पण विषय निघाला तर अरे एका गॅझेटियर मध्येच विरोधाभास आहे, तर असे अनेक आहे. मग तुमचे कुलाब्याचे असेल, तुमचे साताराचा असेल, कोल्हापूरचा असेल, तुमच्या अकोलाचे असतील, विदर्भातले वेगवेगळे गॅझेटियर्स. त्यामुळं जेवढं आपण पाठीमागं जाऊ तेवढं हे होतं.
येतो सर, येतो, हा.
त्याच्यामुळं आपण जे गॅझेटियरने हे जे सगळं चालू केलेलं आहे आणि हा एक कलह निर्माण 100% होत राहणार. पण जे न्यायनिवाडे आहेत त्या न्यायनिवाड्यामध्ये तुमची सद्यस्थिती जो आता विकास गवळी याच्यामध्ये के कृष्णमूर्तीमध्ये सांगितलं होतं की तुमचा इम्पेरिकल डाटा पाहिजे, तो आता सद्यस्थितीतला तो डाटा पाहिजे. पण याचा जो बंजारा वंजारा किंवा हे जे तत्सम समाज येतात त्यांचं जर आपण पाहिलं तर नक्कीच मग त्याला जो आपल्याला NCST जो National Commission for Scheduled Tribes आहे, मग तो जे कमिशन आहे त्या कमिशनकडे मग यांना जावं लागेल.
ठीक आहे. बहुतेक सदावर्ते सरांना हे मान्य होत नाहीये.
आणि दुसरं म्हणजे
मी पटकन तुमची कमेंट घेतो सर, वेळ खूप कमी आहे माझ्याकडे, 2 मिनिट आहेत, मला दोन्ही पाहुण्यांकडे जायचंय. सदावर्ते सर, तुमची कमेंट पटकन.
मला माझ्या वकील मंगेशला सांगायचं आहे, मंगेश, जर्नल सिंग विरुद्ध दिल्ली सरकार जी युनियन ऑफ इंडियाची जजमेंट आली त्याच्या शेवटच्या पॅरेग्राफमध्ये स्पष्टपणे सुप्रीम कोर्टाने सांगितलं की SC STच्या रिझर्वेशनसाठी मागासलेपण तपासण्याची गरज नाही, त्याच्यासाठी तुम्हाला स्वतंत्रपणे डेटा पाहण्याची SC STच्या बाबतीत गरज नाही. It is declared आणि it is a constitution bench judgment. त्याच्यामुळं मला कैकाडी भावांसाठी, वंजारी भावांसाठी, धनगर भावांसाठी आणि बंजारा भावांसाठी त्यांना शेड्यूल ट्राईबच्या स्टेटस देण्याच्या बाबतीमध्ये मला कुठेही तुम्हाला सांगतो म्हणजे दूरदरास्त कुठेही मला अवघड दिसत नाही. त्याला कारण सिंपल आहे.
हे भाऊ तुमच्याकडे येतात बहुतेक आता.
त्याला कारण सिंपल आहे, कारण सिंपल आहे. रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेटचा अभ्यास करा. जर आमचे हक्क तुम्ही आम्ही तुमच्या सोबत आलो म्हणून तुम्ही जर घालून घेणार असाल तर
ठीक आहे.
आदरणीय
पाठवा आम्हाला आंध्र प्रदेशमध्ये,
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
निकाल आहे.
ठीक आहे, हा.
मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल आहे 14 फेब्रुवारी 2000
हायकोर्ट नाही, Supreme Court, Jarnail Singh, Supreme Court constitution bench reservation promotion आहे.
फेटाळून लावलेला आहे.
लास्ट
बरं बरं, एक एक जण, एक एक जण, प्लीज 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 प्लीज.
फेटाळून लावलेला आहे.
नाही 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 नाही, एक एक जण, हा.
मित्रांनो, तुम्ही सुद्धा छोट्या छोट्या गोष्टीवर चिडचिड करतायत का? म्हणजे आपल्याला समजते आपण रागवतोय, चिडचिड करतोय, पण आपल्याला स्विच ऑफचं बटनच सापडत नाही. Continuous over thinking.
बरं बरं, एक एक जण, एक एक जण, प्लीज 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 प्लीज.
फेटाळून लावलेला आहे.
नाही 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 नाही, एक एक जण, हा हा. दाभाडे सर, शेवटचा एक मिनिट, हा.
दावा ST मध्ये घुसण्याचा मुंबई उच्च न्यायालयाने फेटाळून लावलेला आहे, सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा फेटाळून लावलेला आहे, हे आपण लक्षात घ्या.
हे जर्नल सिंग नंतरची घटना आहे.
शेवटची कमेंट सदावर्ते सर.
दाभाडे साहेब, तुम्हाला सांगतो, मी
पण यातून महाराष्ट्रात केओस तयार होणार नाही का? आरक्षणाचा हा सगळा धिंगाणा गोंधळ निर्माण नाही का होणार?
नाही, त्याचं कारण आहे की जर तुम्ही मराठ्यांना लागू करणार असाल तर तुम्हाला सांगतो रिऑर्गनायझेशन स्टेट हे माझा राईट आहे. आणि तुम्हाला सांगतो एसटीच्या बाबतीमध्ये, धनगरांच्या बाबतीमध्ये जो निर्णय झाला मुंबई उच्च न्यायालयात, त्याच्यामध्ये रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट चा अभ्यास करण्यात आला नव्हता, त्याच्यामध्ये मी वकील नव्हतो. परंतु धनगर, त्याचबरोबर बंजारा, त्याचबरोबर माझे कैकाडी भाऊ, त्याचबरोबर बंजारा भाऊ, या सगळ्यांसाठी हा युक्तिवाद मी ओपन केलेला आहे. आणि मी सरकारला सुद्धा काल सांगून टाकलेलं आहे की ह्या सगळ्या वर्गाला न्याय द्यावा लागेल, अन्यथा हे अन्याय ठरेल.
आम्ही लढू त्या विरुद्ध, आदरणीय सदावर्ते साहेब, आम्ही लढू त्या विरुद्ध.
चला, एका नव्या संघर्षाची नांदी महाराष्ट्रामध्ये म्हणायला हरकत नाही.
आम्ही लढलो आणि पुढे पण लढू.
आणि
आरक्षणाकडून ST आरक्षणाकडे विलासजींनी नेलेली
सदावर्ते साहेब आले आणि तिथून वादाचा जन्म झाला नाही असं कसं होऊ शकेल? आज ते शांतपणे बोलत होते, पण जाताना त्याने ठिणगी टाकलेलीच आहे. हे काही वेगळं सांगायची गरज नाही.